हार नहीं मानूंगा, रार नहीं ठानूंगा अशा शब्दांतून संपूर्ण देशाला जिद्द आणि राष्ट्रप्रेमाची शिकवण देणारे अजातशत्रू नेतृत्व म्हणजे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी. आज 25 डिसेंबर त्यांच्या 101व्या जयंतीनिमित्त संपूर्ण देश सुशासन दिन साजरा करत आहे. राजकारणी, कवी आणि एक थोर वक्ता म्हणून अटलजींची भारतीय जनमानसावर आपली एक वेगळीच छाप सोडली आहे. प्रतिकूल परिस्थितीतही डगमगून न जाता ध्येयाकडे कशी वाटचाल करावी हे त्यांच्या विचारातून स्पष्टपणे जाणवते. अटलजींच्या जयंतीनिमित्त सिन्नर तालुका भाजपा नेते उदय सांगळे, शहर भाजपाच्या वतीने गुरुवार दिनांक 25 डिसेंबर रोजी शहरातील सह्याद्री क्रीडा प्रबोधिनी राजर्षी शाहू महाराज तालीम संघ सिन्नर येथे भारतरत्न माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त भव्य कवी संमेलन आणि सिन्नर तालुक्यातील कला व साहित्य क्षेत्रातील भूमिपुत्रांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यास प्रमुख अतिथी म्हणून इंडियन आयडल हर्षल गोळेसर, दुहिता हर्षल गोळेसर तसेच कवी किरण भावसार यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सिन्नर तालुका भाजपा नेते उदय सांगळे, हेमंत वाजे, नवनिर्वाचित भाजपा नगरसेवक अनिल सरवार, आशा करपे आदींसह सिन्नर तालुक्यातील मान्यवर भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी आदित्य हटकर.